आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड 2024 या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत नवी मुंबई येथील निशांत रमेश नाईक यांनी भाग घेतला असून त्यांनी घरात लाडक्या बाप्पासमोर इको फ्रेंडली सजावट केली असून संपूर्ण पुठ्ठ्याचा वापर करून ऐतिहासिक शनिवारवाडा याची आकर्षक सजावट करून सुंदर मूर्ती साकारली असून या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवा. जास्त युजर संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून निशांत रमेश नाईक यांना वोट करा आणि यंदाचा माझा बाप्पा लयभारी अवॉर्डचे 2024चे मानकरी ठरवा.